काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
विधानसभेमध्ये उत्कृष्ट भाषण पुरस्कार मिळाल्याबद्दल राहुरी सराफ सुवर्णकार आणि कारागीर संघटनेच्या वतीनं राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे यांचा रविवारी राहुरीत सत्कार केला गेला. राहुरी शहरातील सोनार गल्लीतील संत नरहरी महाराज भैरवनाथ मंदिरामध्ये हा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी सराफ सुवर्णकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह सराफ व्यावसायिक, सुवर्ण कारागिरांसह समाजबांधव मोठ्या संख्येनं हजर होते. माझ्या विजयाला राहुरीकरांची मोलाची साथ मिळाली आहे. मी पहिल्यांदाच विधानसभेत विजयी होताना विधानसभेच्या सभागृहात मतदारसंघातील भरपूर प्रश्न विचारण्याचं ठरवलं होतं. मात्र सुदैवानं आमचं सरकार आलं आणि राज्यमंत्री पद मिळाल्यामुळं सभागृहात आमदारांकडून मलाच प्रश्न विचारण्याचे योग आले. एवढंच नाही तर या काळात नगरविकास, वीज, महानगरपालिका आदी खात्यातील बऱ्याच गोष्टींचा अभ्यास आत्मसात केला. अडीच वर्षानंतर विरोधी बाकावर बसावं लागलं. तेव्हाही राहुरीकरांसह नगर पाथर्डी तालुक्यातील विविध प्रश्नांप्रकरणी आपण विधानसभेत अभ्यासपूर्वक आवाज उठवलाय आणि याच यशामुळे देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उत्कृष्ट भाषणाचा पुरस्कार स्वीकारण्याची सुवर्णसंधी मला मिळाली आहे, असं आमदार तनपुरे यांनी म्हटलंय.
विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान आपण सर्वांनीच माझ्यावरती खूप प्रचंड प्रेम केलं आणि मोठी ताकद दिली आणि मला राज्याच्या विधानभवनात आपण त्या ठिकाणी काम करायला, आपले प्रश्न मांडायला पाठवलं. सुदैवानं सत्ता देखील आली, सरकार स्थापन झालं. नशीब एवढं बलवत्तर होतं की पहिल्याच टर्ममध्ये आमदार होऊन मंत्रिपदाचे देखील काम करण्याची संधी मिळाली. पण मात्र विधानसभेतल्या कामकाजामध्ये मी आधी असं विचार केला होता की आपण खूप प्रश्न विचारायचे, सरकारला असं सळो की पळो करून सोडायचं वगैरे वगैरे. पण वेळ अशी आली की मला प्रश्न आहे पण मला उत्तर द्यायला त्या ठिकाणी जबाबदारी माझ्याकडे आली आणि लोक मला प्रश्न विचारायला लागले, कारण मंत्री म्हणून मला शेवटी उत्तर देण्याच्या भूमिकेमध्ये मी होतो. पण मात्र एक गोष्ट मी आवर्जून या ठिकाणी सांगेल, जेव्हा आम्हाला सगळी खाती विचारली कुठली कुठली, राज्यमंत्र्याला पाच पाच सहा सहा खाती येणार होती, आम्ही पक्षाचे चौघच राज्यमंत्री होतो. तर मी म्हटलं आपल्याला काय नगरपालिकेचा अनुभव आहे ह्याच्या अगोदरचा, म्हणून मी आपलं नगर विकास खातं मात्र टाकलं. मला वाटलं होतं मिळेल मला, पण ते मिळालं.
अधिवेशनाच्या दरम्यान मला वाटलं आपला काय नगरपालिकेचा अनुभव आहे, पण मात्र प्रत्येक अधिवेशनात मला आठवतं की दोन सभागृह असतात ना एका वेळी, विधानसभा आणि वरती विधान परिषद पण एकाच वेळेस कामकाज चालू असतं. बऱ्याचदा नगरविकास खात्याचा खूप मोठा प्रश्नोत्तर कायम काही ना काही लक्षवेधी सूचना प्रश्नोत्तर असायचे. आणि मी जेव्हा बघितलं तर नगरपालिका हा विषय खूप नगण्य होता, पण महानगरपालिका आणि विशेषतः मुंबईचे प्रश्न खूप असायचे.
यावेळी सराफ संघटनेचे अध्यक्ष बंडू उदावंत यांनी प्रास्ताविक केलं. संजीव उदावंत यांनी सूत्रसंचालन केलं तर श्रीनिवास सहदेव यांनी आपले विचार मांडले. व्यासपीठावर नंदकुमार उदावंत, विलासकाका उदावंत यांची उपस्थिती होती आणि सुवर्णकार बांधव देखील मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.